आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काय नेमकी पत्रकार परिषद?
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये खरं तर महाराष्ट्र विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या संदर्भात जळगाव शहराच्या विकासात ज्या कमतरता राहिलेल्या आहे, नव्हे तर भाजपाने मागील निवडणुकीमध्ये जो अजेंडा ठेवलेला होता त्या अजेंड्यावर आधारित काही प्रश्न संदर्भात अर्थसंकल्पीय तरतूद करावी यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यात जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे आणि नामदार गिरीश भाऊ यांना नम्र विनंती माझी असणार आहे की जळगाव शहरामध्ये जे नवीन कृषी विद्यापीठ हे मंजूर झालेलं होतं, ते मंजूर झालेलं विद्यापीठ हे पुन्हा जळगाव शहरामध्ये कशा प्रकारे येईल त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करणं आवश्यक आहे आणि त्यावर त्यांनी फोकस करावा ही त्यांना मी नम्र विनंती करते. त्याचप्रमाणे विस्तारित MIDC होणं जळगाववासियांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे रोजगाराची संधी तरुणांना प्राप्त होईल, नवनवीन उद्योगधंदे येतील आणि जळगाव शहराच्या अर्थव्यवस्थेलासुद्धा चालना मिळेल. म्हणून विस्तारित MIDCसाठी सुद्धा अर्थसंकल्पात तरतूद करणं आवश्यक आहे, ही सुद्धा नम्र विनंती मी आमदार साहेबांना केलेली आहे. तिसरा माझा जो मुद्दा होता तो अर्थसंकल्पाशी रिलेटेड नसला तरीसुद्धा त्याला मी हात घातलेला आहे की भाजपाने मागच्या विधानसभेच्या वेळेला 300 स्क्वेअर फूट घरपट्टी, 300 स्क्वेअर फीट एरिया असलेल्या मालमत्ताधारकांना घरपट्टीसाठी सूट मिळेल हा जाहीरनाम्यामध्ये तरतूद केलेली होती. जाहीरनाम्यामध्ये त्यांनी ते अजेंड्यावर घेतलेलं होतं, परंतु त्या पद्धतीने त्यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही. परंतु मी महापौर झाल्यानंतर तो महासभेसमोर तो प्रस्ताव आणला आणि एकमताने 300 स्क्वेअर फूट मालमत्तेला सूट मिळण्यासाठीचा प्रस्ताव तयार केला गेला, ठराव तयार केला गेला. परंतु महानगरपालिकेने विखंडनासाठी तो राज्य सरकारकडे पाठवला. तर ते विखंडन फेटाळण्यासाठी आमदार महोदयांनी आणि गिरीश भाऊंनी प्रयत्न करावे ही माझी विनंती असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी अजिंठा चौफुली, कालिंका माता ते तळसोद फाटा आणि खोटेनगर ते पारधी या बायपासचं काम हे बाकी आहे. तर या ठिकाणी 4 लेन होणं फार आवश्यक आहे. तर त्यासाठी सुद्धा अर्थसंकल्पात तरतूद करावी आणि जळगाव शहराच्या विकासाच्या बाबतीत फक्त रस्ते, वॉटर, मीटर, गटर याच्याशी विकासाच्या दृष्टीने हेच मुद्दे महत्त्वाचे नसून इतरसुद्धा महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्याच्याकडे भाजपाने लक्ष केंद्रित करावं. आणि आमदार राजूमामा भोळे हे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत, त्यांचे 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन जळगाव शहराच्या अर्थव्यवस्थेला हा हातभार लावावा, जेणेकरून आमचे तरुण बंधू भगिनी जळगाव शहरातच राहिले पाहिजे. या नम्र विनंतीसाठी मी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.